अब्राहमाला असं अभिवचन दिलं की तुला जगाला आशीर्वाद करणारे अनेक वंशज त्या पुत्रापासून होते परंतु आरा हे वयस्कर असल्यामुळे त्यांना मूलबाळ होणं अशक्य होतं

म्हणून त्यांनी त्यांच्या पुत्राचं नाव इसाहाक म्हणजे बलिदान करण्यासाठी त्याला ठार कराव असं सांगून देवानं अब्राहमाची परीक्षा पाहिली अब्राहम गोंधळून गेला परंतु तरीही त्यानं देवावर विश्वास ठेवला इसाहकानं आपल्यासोबत लाकडं घेतली आणि अब्राहमाकडे मशाल आणि वध करायचा सुरा होता ते दोघही दोघतच त्या पर्वतावर चढले अर्पण करण्यासाठी कोकरा कुठे आहे असं इसाहकानं विचारलं देव पुरवठा करेल अब्राहमानं उत्तर दिलं अब्राहमानं वेदीवर लाकडं रचली इसहाकाला बांधलं आणि त्या लाकडांवर ठेवलं त्याने सहकाला ठार करण्यासाठी सुरा उगारताच देवदूतानं त्याला नावानं हात मारली अब्राहम मुलाला इजा करू नकोस देवदूत ओरडून म्हणाला अभिवचनावर विश्वास ठेवतोस हे देवाला ठाऊक आहे तुझ्या जवळच्या झोडपात शिंग अडकलेला एक एडका आहे तो पहा त्याच्या ऐवजी बलिदान म्हणून अब्राहमान आपल्या पुत्राऐवजी त्या एडक्याच देव पुरवठा करतो असं त्यानं त्या जागेच नाव ठेवलं कारण देवानं अर्पण पुरवलं होत देवानं म्हटल्याप्रमाणेच त्याच अभिवचन पूर्ण झालं